श्री नवनाथ कथासार अध्याय 32. मच्छिंद्राचा परकाया प्रवेश. श्री गणेशाय नमः. चौरंगीस तपश्चर्येस बसवून मच्छिंद्र व गोरखनाथ गिरनार पर्वतावर गेले. तेथे दत्तप्रभूंची भेट घेतली. त्यांना पाहून श्रीगुरूंना खूप आनंद झाला. त्यांनी त्या दोघांवरील प्रेमाचा वर्षाव केला. तेथील 6 महिन्याच्या मुक्कामात दत्तप्रभूंच्या सहवासाने ते दोन्ही नाथ धन्यधन्य झाले. त्यानंतर अवतार कार्याच्या दृष्टीने दत्तप्रभूंचा निरोप घेऊन ते दोघे गुरु शिष्य पुन्हा तीर्थाटनास निघाले. मजल दर मजल करीत ते प्रयागक्षेत्री आले. त्यावेळी तेथे त्रिविक्रम नावाचा धर्मशील, परोपकारी व प्रजाहितदक्ष राजा राज्य करीत होता. त्याची पत्नी रेवती ही सुद्धा महापतिव्रता होती. दुर्दैवाने त्या दंपतीस पुत्रसंतान नव्हते. प्रयागात प्रवेश केल्यानंतर मच्छिंद्र व गोरक्ष यांना घरोघरी रडारड व आकांत चाललेला दिसला. ते पाहून चकित झालेल्या त्या दोघांनी नगरजनांकडे चौकशी केली असता राजाचे निधन झाल्याचे कळले. त्या सर्वांचे दुःख पाहून राजाही तितकाच महान असला पाहिजे असा विचार करून मच्छिंद्राच्या मनातही त्यांच्याविषयी आदर निर्माण झाला. त्या राजाला पुन्हा जिवंत करावे असा विचार करून त्याचे अंतर्ज्ञानाने राजाची आयुष्यमर्यादा शोधून पाहिली तर तो पूर्ण आयुष्य भोगून ब्रह्मरूपी झाल्याचे कळले. तेव्हा नाईलाज होऊन तो गोरक्षासमवेत गावाबाहेरील अरण्यात गेला आणि तेथील एका शिवालयात थांबला. तेथून जवळच स्मशानभूमी होती. काही वेळाने राजाचे प्रेत अंत्यसंस्कारासाठी तेथे आणण्यात आले. त्यावेळी शोकमग्न जनसमुदाय पाहून गोरक्षाला गहिवरून आले. राजाला जिवंत करण्याची विनंती त्याने मच्छिंद्राला केली. मच्छिंद्र म्हणाला, वत्सा, सांप्रत वस्तुस्थिती अशी आहे की माझेच काय पण तुझेही सामर्थ्य येथे चालणार नाही. तेव्हा आपल्या गुरुनेच आपला असमर्थ ठरविलेला पाहून गोरक्षाने चिडून या राजाला मी जिवंत करू शकतो, नाहीतर अग्निकाष्ठ भक्षण करील अशी घोर प्रतिज्ञा केली. ते ऐकून मच्छिंद्र म्हणाला, वत्सा, हे तू काय बोलून बसलास? हा राजा आधीच ब्रह्मस्वरूप झाला आहे, ते परतणे शक्य नाही. ते ऐकून गोरक्ष कचरला. अंतर्दृष्टीने पाहता त्यालाही ते सत्य असल्याचे कळून आले. तो निराश झाला आणि अग्नी प्रदीप्त करण्यासाठी लाकडे गोळा करू लागला. तेव्हा वड्यांसाठी डोळा देणारा गोरक्ष प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी अग्नीत उडी टाकायलाही मागे पाहणार नाही हे ओळखून मच्छिंद्राने त्याला थांबविले व म्हणाला, तुझे वचन खरे करण्यासाठी मी स्वतः त्या राजाच्या देहात प्रवेश करून 12 वर्षे राहील. त्या अवधीत तू माझ्या देहाचे जतन कर.
तेव्हा मी पूर्वदेहात पुन्हा प्रवेश करीन. गोरक्षाने त्याला संमती देताच मच्छिंद्राने परकाया प्रवेश सिद्धीने स्वदेहाचा त्याग करून मृत राजाच्या देहात प्रवेश केला. त्यामुळे राजा तत्काळ उठून बसला. ते पाहून लोकांनी आनंदाने जल्लोष केला. त्यांनी राजाचा एक सुवर्णपुतळा बनवून त्यावर प्रेतसंस्कार केले. इकडे गोरक्षाने त्या शिवालयातील पुजारणीला विश्वासात घेऊन सर्व हकीकत सांगितली. तिला नाथांचा परोपकार पाहून मोठा संतोष वाटला. तिने त्याला एक गुप्त विवर दाखविले. ते सर्व दृष्टीने सुरक्षित आहे याची खात्री झाल्यावर गोरक्षाने मच्छिंद्राचा देह तेथे ठेवला आणि विवरद्वार व्यवस्थित बंद करून शिवालयात येऊन बसला. तिकडे त्रिविक्रमाच्या देहात प्रवेशलेल्या मच्छिंद्राने अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टी जाणून घेऊन सर्व कारभार इतका व्यवस्थित चालविला की प्रत्यक्ष रेवती राणीलाही त्याच्याबद्दल शंका आली नाही. स्मशानाजवळील देवळात जाण्याचा राजाचा नित्याचा परिपाठ होता. त्यानुसार दुसऱ्या दिवशी मच्छिंद्रही तेथे गेला. गाभाऱ्यात गोरक्षाची भेट घेऊन त्याने आपले शरीर ठेवलेली जागा नीट समजावून घेतली. त्यानंतर दर्शनाचे निमित्त करून तो ती जागा सुरक्षित असल्याची रोज खात्री करून घेई. 3 महिन्यांची त्यांची संमती घेऊन गोरक्ष तीर्थभ्रमणास निघून गेला. पुढे मच्छिंद्रापासून रेवतीला दिवस गेले. तिला एक तेजस्वी पुत्र झाला. त्याचे नाव धर्मनाथ असे ठेवण्यात आले. 5 वर्षाचा झाला तेव्हा राजा राणीने गावाबाहेरील देवळात शंकराची पूजा केली. त्यावेळी राणीने शंकराला मी सुवासिनी असतानाच मला मरण यावे अशी प्रार्थना केली. ती ऐकून पुजारीण हसली. तिचे हसणे राणीला खटकले. तिने त्या पुजारणीला एकांतात नेले व अभयवचन देऊन हसण्याचे कारण विचारले. पुजारीण म्हणाली, राणीसाहेब, तुम्ही आधीच विधवा आहात, पण तरीही सुवासिनीचे मरण मागितले म्हणून मला हसू आले. त्यानंतर तिने मच्छिंद्राच्या परकाया प्रवेशाची सर्व हकीकत तिला सांगितली आणि त्याचा देह ठेवलेली जागाही दाखवली. ते वृत्त ऐकून राणी अस्वस्थ झाली. 7 वर्षांनी राजाचा देह सोडून मच्छिंद्र परत त्या शरीरात गेला की मी पुन्हा विधवा होणार. तेव्हा तो देहच नष्ट करून टाकावा, म्हणजे मच्छिंद्राला राजाचा देह सोडून जायला आधारच मिळणार नाही, असा विचार करून ती महालात परतली. मग त्याच दिवशी मध्यरात्री तिने आपल्या विश्वासू सेवकांकडून त्या गुप्त विवरातून मच्छिंद्राचा देह बाहेर काढला. त्याचे असंख्य तुकडे करून अरण्यात विखरून दिले आणि विवरद्वार पूर्ववत करून समाधानाने माघारी वळली. त्या भयंकर प्रकाराने माता पार्वती दचकून जागी झाली. तिने शंकरांना जागृत केले. रेवतीचे कृत्य सांगितले. ते ऐकून त्यांनाही मोठा धक्का बसला.
मग त्यांच्या आज्ञेनुसार पार्वतीने यक्षिणीसह चामुंडांना मच्छिंद्र देहाचे तुकडे वेचून वीरभद्राकडे देण्यास सांगितले. त्याप्रमाणे कार्य संपन्न करून त्या वीरभद्राकडे गेल्या व तो भग्ननाथ देह त्याच्याकडे सोपवीत म्हणाल्या, त्याने तुमची व आमची विटंबना केली. त्या आपल्या वैऱ्याचा आज घात झाला आहे. हे त्याच्याच देहाचे तुकडे आहेत. ते नेण्यासाठी गोरक्षनाथ आज ना उद्या येथे येईल, तेव्हा सावध राहा. ते ऐकून सर्वांना आनंद झाला. वीरभद्राने त्या देहाच्या रक्षणासाठी कोट्यावधी शिवगण पहाऱ्यास ठेवले.